नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर वॉटर बॉटल अजून कोणी घेतली नाही त्यांना 200 रुपये कमी आणि हा चांदीचा पेन आणि माझा हळदी कुंकू ते घालवत आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. अगदी थोडेसे पेन आणि थोड्याशा बॉटल माझ्याकडे राहिलेल्या आहेत. तर लवकरात लवकर आपली एंजल वॉटर बॉटल चालू घ्या, लवकर घ्या, बुक करा, म्हणजे तुम्हाला चांदीच्या पेनाचा लाभ मिळेल. चांदीचा पेन हा साधा सुद्धा पेन नाहीये, तर तो लकी चार्म आहे तुमच्यासाठी. कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टीसाठी हा पेन तुम्ही नुसता जवळ नेला तरी तुमची कामं होणार आहेत. त्याचबरोबर देत आहे मी माझं हळदी कुंकाचं छोटंसं वाण आणि तिळगुळ तुम्हाला. तर ही ऑफरला या किंवा माझ्या तिळगुळाला सगळ्यांनी हे करा. तर हा चांदीचा पेन तुम्हाला, हा प्युअर चांदीच्या कोटिंगचा पेन आहे. तुम्हाला आजपर्यंत असं गिफ्ट ना यूट्यूबमध्ये कुणी दिला असेल ना कुणी हे केलं असेल, तर असं गिफ्ट खास संक्रांतीसाठी आणि ते पण बॉटलवर मी घेऊन आलेली आहे. लकी चार्मचे हे पेन आहे, त्याच्यावर मी केलेली आहे, करणार आहे लकी चार्मची तुमच्या नावाची रेकी. तर अगदी थोडे दिवस राहिलेले आहेत आणि थोड्या बॉटल राहिलेल्या आहेत, तर चटचट चटचट आपलं बुकिंग करा. माझ्या ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, खात्यामध्ये सध्या काही प्रॉब्लेम येत असतील तरीसुद्धा तुम्ही 2-3 वेळा ट्राय करा. 2-3 नंबर मी तुम्हाला दिलेले आहेत, कुठं ना कुठं तरी तुमचं बुकिंग होईल. त्यामुळं फक्त स्क्रीनशॉट आपल्या आपल्या या नंबरवर पाठवायला विसरू नका. दिलेल्या तिन्ही नंबरवर जिथं पेमेंट जमेल तिथं करा. शक्यतो सकाळच्या वेळी बहुतेक बँक चालू राहतीये, त्यावेळी पेमेंट करा, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. त्याचप्रमाणे सरस्वती क्रिस्टल, परीक्षा पोरांनो जवळ आलेली आहे, ज्यांच्याकडे आहे ना त्यांना विचारा काय एनर्जी आहे याच्यामध्ये. त्यामुळं आपल्या मुलांना पिझ्झा घालता तुम्ही 500 रुपयाचा खायला, तुम्ही अजून काय त्यांच्या ह्याच्यावर हे खर्च करता. तर हा छोटासा क्रिस्टल, साक्षात सरस्वती मातेचा क्रिस्टल विथ एंजल नंबर, हा दुनियेत कुठं मिळणार नाही. तो क्रिस्टल तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. परत परत सांगते मी, बघा तुम्हाला काय वाटतं ते. त्याचप्रमाणे aura soap, beauty soap, angel soap भरपूर चालूच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्या व्यक्तींच्या जीवनामध्ये दुःख आहेत, कष्ट आहेत, आजारपण आहे, व्यापार होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, सततचे आजारपण आहेत, या सगळ्यांसाठी गरज आहे ओरा सोपची. हा ओरा सोप मी घरात स्वतः बनवत आहे. या ओरा सोपमध्ये हे मटेरियल आहे की तुमचे नवग्रह तुम्हाला बरोबर त्याच्यापासून आणि ओरा क्लीन होणार आहे.
ग्रह मजबूत होणारच आहेत, त्याबरोबर ओरा पण क्लीन होणार आहे की तुम्हाला कशाचाही धक्का लागणार नाही, ना दुःखाचा, ना आजारपणाचा, ना कशाचा. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं ओरा सोपणं, अमावस्येनंतर 3 दिवस आंघोळ करणं हा सगळ्यात रामबाण उपाय झाला आहे तुमच्यासाठी की कमी ह्याच्यामध्ये कष्टामध्ये आंघोळ सगळेजण रोज करणार. रेमेडी करायला तुम्ही कंटाळाल पण आंघोळ करायला कोणी कंटाळत नाही. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीला घरातल्या हा एकच साबण वापरावा लागतो, कारण ह्याच्याच नावावर रेकी केलेली असते. तर या साबणामध्ये जी पॉवर आहे ती आजमवा, एकदा घ्या, बघा तुम्हाला 11 दिवसात काय वाटतं ते, त्यावेळी तुम्ही पुढच्या महिन्यासाठी परत घेऊ शकता. अक्षरशः 20-20 साबण घेणारे सुद्धा माणसं आहेत, त्याच्यामुळं ज्यांना गुण येतोय ते घेत आहेत. ब्युटी सोपनं तुमची ब्युटी बहरणार आहे, बीटरूट सोपनं सुद्धा तुमची ब्युटी बहरणार आहे. आणि त्याच्याबरोबरच लवकरच चालू करत आहे मी जो सगळ्या स्त्रियांचा प्रॉब्लेम आहे वांग, यासाठी की सोप नवीन तुमच्यापाशी लवकरच येईल. अवकाश आहे फेब्रुवारी महिन्यासाठी. आज लगेच कमेंट करू नका ताई आम्हाला तो सोप पाहिजे, ती आयडिया आहे, तिथपर्यंत जायला थोडासा वेळ लागेल. चला बडबड बास, व्हिडिओ चालू करूया. काय घेऊन आले मी तुमच्यासाठी आज खास? त्याआधी काय पाहिजे एक ताईला कोलगेट स्माईल. तर चला चेहऱ्यावर स्माईल आणा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या आपल्या लोकांमध्ये शेअर करा. प्लीज व्हिडिओ बघत जा. मी जगाच्या आखरीत काहीतरी तुमच्यासाठी करत असते, मग माझी लाईन सगळ्यांपेक्षा वेगळी आहे म्हणून माझ्याकडे बघायचं नाही, असा माझ्यावर अन्याय कोणी करायचा नाही. माझे पण व्हिडिओ, बाकीचे जे तुम्ही व्हिडिओ बघता त्याचप्रमाणे माझे पण व्हिडिओ तुम्ही बघावेत, एवढी ताईचा हट्ट आहे तुमच्यापाशी छोटासा, तर तो तुम्हीच पूर्ण करू शकता. तर एसे ज्योतिष कट्ट्यावर भविष्य चालू आहे, ते पण जरूर बघा आपल्या राशीप्रमाणे. आणि छोटीशी आशाला आपली माझी छोटीशी आशा थोडीशी वरती आणण्याचा प्रयत्न करा. चला आज तुमच्यासाठी उपाय घेऊन आले मी की 1 रुपयाचा उपाय करा, तुमचं भाग्य चमकेल, तुमची दुकानं चालवायला लागतील, तुमचे ठप्प व्यापार चालायला लागतील, तुमच्या स्टक पोझिशन हालचाल करायला सुरुवात करतील. यासाठी करायचे 2 उपाय तुमच्यासाठी घेऊन आले मी, तुमचा धंदा व्यापार ह्याला नजर लागू नये म्हणून, आणि दुसरा उपाय घेऊन आले की लक्ष्मी माता तुमच्याकडे आकर्षित व्हावी. तुमचं पार्लर असू दे, तुमचं दुकान असू दे, तुमचा छोटासा घरगुती व्यवसाय असू दे, तुमची पाणीपुरीची गाडी असू दे, तुमची भेळपुरीची गाडी असू दे, तुम्ही रिक्षावाले दादा असू दे, कोणीही असू दे, सगळ्यांसाठी रामबाण उपाय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी 2 उपाय. सगळ्यात पहिला उपाय आपल्या धंदा व्यापाराला नजर लागू नये म्हणून, आणि दुसरा उपाय तुमच्या व्यापार चांगला व्हावा म्हणून. तर सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे आपलं खाऊचं पान किंवा विड्याचं एक पान घ्यायचं आहे, त्याच्यावर 30 आणि 3 33 दुर्वा बरोबर 3-3 दांड्याच्या काढून घ्यायच्या, त्या 33 दुर्वा त्याच्यावर ठेवायच्या आहेत आणि ते बांधून टाकायचे. त्या पानामध्येच त्या दुर्वा गुंडाळून त्याच्यावर एक मौली बांधायची, त्यालाच अडकवायचं करायचं आहे. त्यानंतर हे जे आपण केलं आहे ते जर तुम्हाला मारुतीच्या देवळात जाणं शक्य असेल तर मारुतीच्या पायाला लावून आणा, जर ते शक्य नसेल तर देवघरात 12 तास ठेवा आणि त्यानंतर तुमचा व्यापार घरात असू दे तर घराला बांधा, तुमचा व्यापार दुकान असेल तर दुकानात जाऊन बांधा, रिक्षा असेल तर रिक्षाला बांधा, टेम्पो असेल टेम्पोला बांधा. अजून ज्यामुळं तुमचं पोट भरतं त्याला नजर लागतीये, अगदी शेतकरी दादाने रानात नेऊन पुरलं तरीही चालणार आहे, एवढा रामबाण उपाय आहे. करायचा आहे कधी? मंगळवारी किंवा शनिवारी. ते 12 तास देवापुढंच ठेवा किंवा लगेच जाऊन मंगळवारचं पायाला मारुतीरायांच्या लावून आणा आणि आपल्या दुकानात जाऊन बांधा, घरात जाऊन बांधा. कुठं बांधायचंय? जिथं लोकांना दिसणार नाही तिथं बांधायचंय. आता कुठं बांधायचंय हे मला विचारू नका, कुठंही बांधा, पण हे दिसणार नाही या ठिकाणी बांधा, म्हणजे नजर लागणार नाही. जी तुमच्या व्यापाराला नजर लागतीये, जी तुमच्या संपत्तीला नजर लागते, तुमच्या सुखी समाधानी जीवनाला नजर लागते, ती नजर आपोआप कमी येईल. अगदी छोटासा उपाय आहे बघा, काही लागत नाहीये, तेवढंच करायचं आहे तुम्हाला. करून बघा, धमाका बडा आहे, उपाय छोटा आहे, नक्की करा आणि त्याचे रिझल्ट सांगा. दुसरा उपाय घेऊन आली आहे तुम्हाला मी 45 रुपयाचा, तो म्हणजे 1 रुपयाच्या कॉईनचा. 1 रुपयाचा कॉईन, 45 कॉईन आपण बाजूला ठेवायचे आहेत एखाद्या डब्यात, एखाद्या पोटलीमध्ये, कशामध्ये पण. देवापाशी ठेवा शनिवारच्या दिवशी, डब्यात घालून ठेवा, पोटलीत घालून ठेवा, देवघरावर ठेवा, खाली कुठंतरी त्या देवाच्या आसपास ते ठेवा. त्याला रोज उदबत्ती ओवाळत जा. शनिवारी सगळे कॉईन एकत्र करायचे आहेत, संध्याकाळी त्याला देवापाशी ठेवून उदबत्ती ओवाळायचे. शनिवारीच त्यातला एक कॉईन काढायचा आहे. पहिल्यांदाच 45 कॉईन घ्यायचे, जेव्हा जमतील तुमच्याकडे तेव्हा करा, अगर कसं करायचं ते बघा. एक कॉईन काढायचा आहे आणि झोपायला यायचं आहे, हातामध्ये कॉईन ठेवायचा आहे आणि आपल्याला जे हवं आहे त्याचे पॉझिटिव्ह अफर्मेशन कॉईनला द्यायचे आहेत की मी पैशाचं चुंबक आहे, माझा व्यापारधंदा सुंदर चालला आहे, जे काही तुमचे असतील ते अफर्मेशन द्या आणि तो 1 रुपया उशाखाली ठेवा आणि झोपून जा. मनामध्ये शेवटचे विचार हेच पाहिजेत की तुम्ही पैशाचं चुंबक आहे, तुमचा व्यापारधंदा सगळं मस्तपैकी चालू आहे. शक्यतो उजव्या बाजूला ठेवा आपल्या झोपायच्या, कारण हा हात आपला घ्यायचा हात असतो, त्यामुळे उजव्या बाजूला ठेवला तर जास्त चांगलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपण जेव्हा घराच्या बाहेर जातो तेव्हा, जर हाऊसवाईफ असाल तर घराच्या बाहेर जाल तेव्हा उशाखालचा तो रुपया काढायचा आहे आणि कुणाला तरी गरीबाला जे बाहेर मागत असतात त्या लोकांना दान करायचं आहे. हे करायचं आहे 45 दिवस न गॅप आणता.
महिलांना 4 दिवस गॅप येऊ शकतो किंवा घरातलं सुतक आलं तर हा उपायच संपला. ज्यावेळी सुतकाचे सगळे दिवस संपतील तेव्हा पहिल्यापासून परत करा. लेडीज लोकांना पिरियडचा हा त्रास आला तर 5 दिवस तुम्ही याच्यामध्ये ब्रेक घ्या. 6व्या दिवशी हा उपाय झाला पाहिजे, तरीसुद्धा तुमचे 45 दिवस मोजले जातील. पण सुतकामध्ये मात्र नाही. लांबची भाऊकी आहे काय आहे ती सोडा. आपल्या घरात चुलते पालते इथपर्यंत जर सुतक आलं तर या सुतकामध्ये हे उपाय करायचे नाहीत, पिरियडमध्ये उपाय करायचा नाही. तर असे 45 दिवस तुम्ही ओळीनं करा आणि 45 दिवसानंतर चमत्कार बघा की तुम्हाला काय फरक पडला. तुमच्या दुकान, धंदा, व्यापार, घरात राहणारी लक्ष्मी, टिकणारी लक्ष्मी, तुमचे हेल्थ प्रॉब्लेम, तुमची मुलं त्रास देतात, या सगळ्या गोष्टीवर ज्या ज्या तुम्ही युनिव्हर्सला सांगाल आणि तो रुपया दान कराल तशी तशी तुमची दुःख कमी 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 होत जातील आणि एका छानशा आयुष्याकडं तुमची वाटचाल चालू होईल. उपाय दिसायला छोटा आहे म्हणून त्याच्याकडं दुर्लक्ष करू नका. खूप साऱ्या पूजा करणं, खूप सारी माळा म्हणणं, खूप सारी पारायणं वाचणं हेच उपाय असतात असं नाही. हे जीवन आहे आपलं धकाधकीचं, त्याच्यामुळं छोट्या गोष्टींमध्ये जेवढी पावर आपल्याला तुम्हाला देता येईल त्याचे प्रयत्न माझे चालू असतात. तर छोटासा उपाय आहे पण जरूर करा. ओराक्लीन सगळ्यांनी वापरा. बॉटलवरचे 200 रुपये कमी आणि वर चांदीचा पेन ही ऑफर जाऊ देऊ नका. तर सगळ्यांनी ह्याचा विचार करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया. हा एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची की नवग्रह चौकी ज्यांनी घेतली आहे त्यांनी कुणीही एकतर नवग्रह चौकी ही कुणाला चोरून घेऊच नका. सासूला चोरून घेतली, जावला चोरून घेतली, देवात ठेवू शकत नाही, घेऊ नका, त्याचा काही उपयोग नाहीये. नवग्रह चौकी लॉकरमध्ये ठेवायची नाही, नवग्रह चौकी डब्यामध्ये घालून ठेवायची नाही. नवग्रह चौकी ही देवामध्येच पाहिजे, कारण ग्रहांना देवाचं स्थान आहे. त्याच वेळी तुमचे दिवस बदलू शकतात. जे कुणी करू शकत नाही ते ग्रह करू शकतात, पण जर तुम्ही त्यांना कोंडून ठेवलं तर जी रावणाची अवस्था झाली होती ती अवस्था तुमची होईल. स्पष्ट आणि रोखठोक उत्तर जे सांगतात, विचारतात, डब्यात ठेवू का सासूला चोरून घेतलेली आहो, अरे काय सासू म्हणणारे, तुम्ही पटवून सांगा, नाही तर ताईचा व्हिडिओ लावून द्या ना, त्यांना पटेल की बाबा नवग्रह चौकी, नवग्रह का महत्वाचे आहेत आयुष्यामध्ये, तर हे पटेल. पण या चुका करू नका. ज्यांना सोय नाहीये, ज्यांच्या सासवा ऐकत नाही, ज्यांचे नवरे ऐकत नाही, त्यांनी या गोष्टीत पडू नका. तुम्ही आणि तुमचं नशीब, पण नवग्रहांना कोंडून ठेवण्याचं दुष्कर्म कुणीही करू नका. तुमची कुंडली स्टॉप होईल, तुमचं जग स्टॉप होईल, तुमचं आयुष्य स्टक होईल सगळं. जिथं ग्रह तुम्ही कोंडले ना तिथं तुमचं आयुष्य स्टक होईल, आहात तिथंच राहाल, त्याच्या पुढं काहीच होणार नाही. तर हे काम कधीही कोणी करू नका. चला, जे काही पाहिजे असेल वरती दिलेल्या नंबरवर येत आहे मी 1 वाजता ऑनलाईन, तर तिथं या आणि बोला सगळ्यांनी माझ्याशी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.